अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेला, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेला पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच SR footwears. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर 8329
आता गाईच्या व म्हशीच्या दुधाला दर कमी मिळत आहे. या दूध दरवाढीसाठी पंढरपुरात राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. दरवाढीकरिता राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात आले. तसेच यावेळी रास्ता रोको देखील केला. दुधाच्या दरात राज्य सरकारकडून वाढ केली जात नाही, यामुळे दूध उत्पादक शेतकरी देखील अडचणीत आहे. गाईच्या दुधाला 40 व म्हशीच्या दुधाला 70 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी राष्ट्रवादीचे नेते bhagirath bhalke यांच्या नेतृत्वाखाली आज पंढरपूर मंगळवेढा रस्त्यावर दूध उत्पादक शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले.
शेतकऱ्याला, तिथल्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य नागरिकाला आधार आणि धीर देण्याची भूमिका तिथल्या सरकारने करायला पाहिजे. परंतु सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे न उभा राहता काही ठराविक मुजोर त्या ठिकाणी खाजगी दुधाच्या ज्या संस्था चालवतात त्यांच्या पाठीमागे या ठिकाणी उभा आहे. येणाऱ्या काळात जर आमच्या शेतकऱ्याला, आमच्या मागणीला जर त्या ठिकाणी न्याय हक्काला जर या लढ्याला यश आलं नाही तर यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन शेतकऱ्याला त्या ठिकाणी करावं लागेल. म्हणून या बाबतीत सरकारचे प्रतिनिधी असतील किंवा या ठिकाणी खाजगी संस्थांना माझं एकच म्हणणं आहे, एकीकडे तुम्ही 4-5 रुपयांनी या 10-15 दिवसामध्ये दूध उतरवले, दुधाचे दर उतरवले, परंतु पशुखाद्य म्हणून लागणारे त्या ठिकाणी जनावरांचं पशुखाद्य आहे त्यामध्ये रुपया रुपयानं आपण वाढ एकीकडे करताय. आणि म्हणून हा दुटप्पी तुमचा धोरण असेल, दुटप्पी भूमिका, त्याला नक्कीच आम्ही शेतकरी त्या ठिकाणी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. लंपी चौक असेल, एकलासपूर असेल किंवा सिद्धवाडी परिसरामध्ये या हायवे मध्ये रस्ता क्रॉस करताना अनेक नागरिकांना त्या ठिकाणी दुर्घटनाला सामोरं जावं लागलंय. या चौकामध्ये अनेक निष्पाप लोकांचा बळी गेलाय. एकलासपूरमध्ये गेल्या 8-10 दिवसाखाली झालेली घटना प्रत्यक्ष आपण तिथं सहभागी होऊन बघितलेली आहे, किंवा त्या ठिकाणी मग पलीकडे सिद्धेवाडी परिसरात असेल. आणि म्हणून आमच्या इथल्या नागरिकांची एकच मागणी आहे की ताबडतोब या हायवेवरती त्या ठिकाणी डिवायडर किंवा स्पीड ब्रेकरची जर व्यवस्था केली तर इथला शेतकरी जो शेतीतून रात्री अपरात्री त्या ठिकाणी मग शेतीला दारं धरायची भूमिका कामं असतील किंवा अनेक कामासाठी त्या ठिकाणी शेतामध्ये ये जा करावं लागते आणि अशा वेळी रात्री अपरात्रीच्या वेळी भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांना दुर्घटनाग्रस्त होण्याची भूमिका किंवा दुर्घटनाग्रस्त या ठिकाणी झालेल्या घटना आपण बघितलेल्या आहेत. आणि म्हणून आपण एकलासपूरच्या झालेल्या दुर्घटनेमध्ये आपलं बोलणं झाल्यानंतर साहेब, आपण स्वतः सांगितलं की मी पाठपुरावा करून त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरच्या भूमिकेबद्दल मी त्या ठिकाणी आग्रही आहे.